मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सुधा सार्थकला म्हणत असते की तू मला दिलेला शब्द मोडतोय सार्थक, तू सांगितलं होतंस की तू हिला सोडून दिला आहेस. मग सार्थक म्हणतो की हो आई, दिलेला शब्द मी मोडलेला नाही, मी तुझं शब्द पाळलेला आहे आणि तुझं दिलेलं वचन तर तू मोडतेस आई. तुझ्या वचनाचं मी व्यवस्थितपणे पालन करतोय. फक्त तू मला सांगितलं होतंस की एका डिवोर्सीचं लग्न हे डिवोर्सीबरोबरच झालं पाहिजे, मग तू तुझा शब्द विसरलीस, मी नाही. कसं आहे ना, मी माझ्या शब्दाला बरोबर आहे, म्हणूनच मी आनंदीला इथे बोलावून घेतलं आहे. काय आहे ना, माझ्या मते हे सगळं तूच मला घालून दिलेले नियम आहेस आणि हे तूच मोडते. सार्थक पुढे म्हणतो की आई, माझ्यापेक्षा आनंदी ही कोणासाठीही योग्य असू शकत नाही आणि मला असं वाटतंय की आनंदीच माझ्यासाठी योग्य मुलगी आहे, असं तो तिच्याकडे आता सरळ बघून बोलत असतो आणि त्याच वेळेला आनंदीही त्याच्याचकडे बघत असते. या सगळ्यामुळे रेश्माच्या डोळ्यात मात्र खूप पाणी येत असतं. या सगळ्याचा रेश्माला त्रास होत असतो. सार्थक म्हणतो की आनंदी, तुम्हीच माझ्यासाठी योग्य आहात. तेव्हा सार्थकला सुधा म्हणते की सार्थक, हे सगळं तुला वाटत असेल पण मला नाही वाटत तसं, कारण मला ही आनंदी सून म्हणून कधीच मान्य नव्हती आणि कधीच मान्य नसेल, असं सरळ सुधा त्याला बोलून दाखवते आणि ती खूपच चिडलेली असते. मात्र सार्थकचा चेहरा या सगळ्यामुळे पुन्हा खाली पडतो आणि सुधा म्हणते की मी हिला सून म्हणून कधीच मान्य करू शकत नाही, असं सरळपणे ती सांगते. तिच्याही डोळ्यात आता पाणी आलेलं असते. सार्थक आणि आनंदीचा एकमेकांच्या हातात असलेला हात पाहून सुधाला राग येत असतो. सुधा त्याच्याकडे बघते आणि तिथून सरळ निघून जाते. सार्थक आई आई असा आवाज देत असतो, मात्र ती काही थांबत नाही. त्यानंतर आनंदीही खूप दुःखात असते. आनंदीही सार्थकच्या हातामध्ये असलेला हात सोडवून घेते आणि त्यानंतर तीही आता तिथून पुढचा मार्ग काढत निघालेली असते. सार्थक म्हणत असतो की आनंदी थांबा, तरीही आनंदी काही थांबत नाही. आनंदी ही सार्थककडे एका वेगळ्याच नजरेने बघत असते. सार्थक कितीही प्रयत्न करतोय तरी काही होत नाही, म्हणून ती आता तिथून निघून जाते. सार्थक आनंदी असा आवाज देत तिच्या मागे मागे जातो. आकांक्षा देखील आईच्या खोलीमध्ये निघून जाते. अशा प्रकारे सगळेजण वेगवेगळे होतात. रेश्मा तिथेच उभी राहिलेली असते आणि ती पुन्हा रडत असते. रेश्माला वृंदा म्हणते की अगं असं काय करतेस तू, प्लीज तुझ्या डोळ्यामध्ये पाणी आणून देऊ नकोस, थांब ना. तेव्हा रेश्मा म्हणते की मेली ही रेश्मा, आणि हातात जी एंगेजमेंटच्या रिंगची थाळी असते ती थाळी रेश्मा आता बाजूला फेकून देते आणि ती फेकून दिल्यावर तिच्या चेहऱ्यावर भरपूर राग असतो. वृंदा तिच्याकडे अवाक नजरेने आता बघतच राहिलेली असते, कारण तिला काहीही आता समजत नसतं. आनंदी आता बाहेर येते. सार्थकही तिच्या मागे मागे आलेला असतो. आनंदी थांबा थांबा असा आवाज देत तो येतो आणि आनंदीच्या हाताला धरून तिला थांबवतो आणि म्हणतो की थांबा आनंदी, मला तुमच्याशी बोलायचं आहे. आनंदी म्हणते की सार्थक सर, का असं करताय तुम्ही? तेव्हा सार्थक म्हणतो की काय झालं आनंदी?
सार्थकला ती म्हणते, सर मला वारंवार हा अपमान का सहन करावा लागत आहे? जर तुमच्या आईंना मी कधीच सून म्हणून मान्य नसेल तर का तुम्ही हे सगळं का करताय? माझ्या हातावर जर संसाराची रेषाच नाही आहे आणि माझी नियतीच तशी नाही आहे तर तुम्ही ते सगळं का करताय? तुम्ही जबरदस्ती माझ्या हातावर ती संसाराची रेषा तुम्ही का आणू पाहताय? खरंच मला समजत नाही आहे. आणि सर या सगळ्यामुळे तुमचंही नुकसान होत आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही नियतीला फिरवू पाहताय तर ते बरोबर नाही, योग्य नाही. कितीही काही झालं तरीही माझ्या नशिबामध्ये लग्नाचं सुख हे नाहीच आहे सर, आणि तुम्ही ते आणण्याचा जबरदस्ती प्लीज प्रयत्न करू नका. आपलं हे लग्न ना नियतीला मान्य आहे ना देवाला मान्य आहे, त्याच्यामुळे प्लीज हे सगळं असं करू नका. सार्थक म्हणतो की ठीक आहे तुम्ही म्हणताय तर, पण नसू देत ना आपलं लग्न नियतीला मान्य ना देवाला मान्य असू देत, पण मी तर मानतो ना, मी मनापासून तुमच्यावर प्रेम करतो ना, मग हे सगळं कशासाठी? नियती किंवा दैव याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही, माझं फक्त तुमच्यावर प्रेम आहे, त्याच्यामुळे मी हे सगळं असं सहन करू शकत नाही. तेव्हा आनंदी म्हणते की नाही सर, चुकताय तुम्ही, आता एकच चांगलं आहे तुमच्यासाठी की तुम्ही मला विसरून जा. आनंदी आता सार्थकला म्हणत असते की सार्थक सर प्लीज हा तुमचा हट्ट सोडा आणि तुमच्या आईचं तुम्ही ऐका आणि प्लीज तुम्ही मला विसरून जा. असं म्हणून जाताना सार्थक तिचा हात धरतो आणि म्हणतो की कसं विसरून जाऊ, तुम्हाला विसरणं शक्य नाही. तेव्हा हे सगळं मी माझ्या मनापासून केलं आहे, मी मनापासून तुमच्यावर प्रेम केलं आहे असं सार्थक म्हणतो. तेव्हा आनंदी म्हणते की सर तेच सांगते ना मी तुम्हाला, विसरून जा सगळं ते आणि मागे सोडा सगळ्या गोष्टींना. काही झालं तरीही या गोष्टींना काहीच अर्थ नाही आता सर, कारण हे भलं याच्यातच आहे की तुम्ही मला विसरून जावं आणि एक नवं आयुष्य सुरू करावं. तुमच्या घरच्यांनाही जर हे लग्न मान्य नसेल आणि हे कितीही प्रयत्न केले तरी हे अटळ राहणार असेल तर ना तुम्ही आनंदी राहू शकत, ना मी, ना माझ्या घरचे, ना तुमच्या घरचे, सगळ्यांनाच हा त्रास होणार आहे. तर मग का सर असं वागायचं आहे आणि का या नात्यामध्ये अडकून राहायचं आहे? तेव्हा सार्थक म्हणतो की खरंच तुम्हाला असं वाटतंय, पण या लग्नामुळे मी आनंदी आहे. मी तुमच्याशी लग्न केलं आहे ते तुमच्यावर प्रेम आहे म्हणून, कुठल्याही प्रकारची जबरदस्ती म्हणून मी लग्न केलेलं नाही. तेव्हा आनंदी म्हणते की सर पण हे लग्न मलाच मान्य नव्हतं तर मग या लग्नाबद्दल आपण काय बोलायचे आणि जबरदस्ती हे सगळं माझ्यासोबत होत गेलं. हे मला कधी असं वाटलंही नव्हतं की माझ्यासोबत असं घडेल सर. पहिले तर लग्न झालं, त्यानंतर असं झालं. मला माझ्या आई अण्णांसाठी जगायचं होतं, अण्णांचा बिझनेस पुढे न्यायचा होता, मला त्यांच्यासाठी सगळं काही करायचं होतं. पण नाही सर, माझ्या नशिबात हे पुढे काय वाढून ठेवलं आहे ना हे मला खरंच माहीत नव्हतं. इतकं विचित्र माझ्या बाबतीत कधी घडू शकेल याची कल्पनाही नव्हती सर मला.
म्हणूनच खूप त्रास होतो या सगळ्याचा. आणि हे लग्न मला मान्य नव्हतं तरीही माझ्यासोबत तुम्ही केलं गेलं. माझ्या लग्नाचा किंवा माझ्या मनाचा कोणी काही विचार केलाच नाही ना सर. प्रत्येकजण आपापला विचार करत होतं. तुमच्या घरचे काय किंवा माझ्या घरचे काय, सगळेजण तोच विचार करत होते. पण कधी कोणी हा विचार नाही केला की मला काय वाटत असेल, वारंवार तोच तोच अपमान सहन करून माझ्या जीवाला काय त्रास होत असेल याचा विचार कोणी केलाच नाही ना सर. सर प्लीज असं करू नका, मी तुमच्यासमोर हात जोडते, प्लीज मला विसरून जा. त्यावेळेला मग आता सार्थक आनंदीचा हात हातात घेतो आणि म्हणतो की मला दुसरं काहीही नको, मला फक्त तुमची साथ हवी आहे. मला माहीत आहे मी एकटा लढतोय आणि हे नातं कोणाला मान्य असो किंवा नसो, पण मला हे नातं मान्य आहे ना आनंदी, असं म्हणून तो तिचा हातात हात धरतो आणि तिला म्हणतो की तुमची साथ द्या फक्त, बाकी मला काहीही नको. असं म्हटल्यावर आता आनंदी पुन्हा त्याच्याकडे केविलवाण्या नजरेने बघत म्हणते की सर असं करू नका, खूप चुकताय तुम्ही, या सगळ्यामध्ये त्रास हा तुम्हालाच खूप होणार आहे आणि मला देखील. का असं करताय तुम्ही? तुमच्या आयुष्याची परीक्षा का बघायला जाताय? तुमचं आयुष्य खूप सुंदर आहे सर, तुम्ही तुझ्या तुमच्या घरच्यांना मदतीने त्याला आणखी फुलवा. प्लीज माझा विचार सोडून द्या सर, मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा हात जोडते, रिक्वेस्ट करते तुम्हाला, प्लीज हे सगळं विसरून जा, हे लग्न, आपलं नातं, सगळं काही विसरून जा सर, असं म्हणून ती आता पुन्हा हात जोडू लागते. सार्थक म्हणतो की अहो आनंदी असं काय करताय तुम्ही, माझ्यासमोर प्लीज अशा प्रकारे हात जोडू नका ना. तर आता आनंदीही सार्थकला म्हणत असते की माझ्या आयुष्याला आतापर्यंत डिवोर्सीचा डाग लागलेला आहे, प्लीज तुम्ही तो स्वतःच्या आयुष्याला लावून घेऊ नका. तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदी, तुम्ही जो डिवोर्सी हा डाग म्हणताय ना त्याला मी रंग म्हणतो आणि मी तुमचाच रंग स्वतःला लावून घेतलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय की या सगळ्याचं मला दुःख नाही वाटत? तुम्हाला इतकाच विचार करायचा आहे की आपण पहिल्यांदा आयुष्यात विचार केला असेल की चंद्रावर एखादा माणूस जाऊ शकतो, तर एखादा माणूस चंद्रावर जाऊन आलाय. त्यानंतर मोबाईलचं बघा ना, मोबाईलही आपल्याला माहीत होतं का की एके ठिकाणी बसून एवढ्या लांब ठिकाणाहून एखाद्या माणसाशी फोनवर आपण बोलू शकतो किंवा त्याचे फोटो बघू शकतो. हे सगळं शक्य नव्हतं वाटलं ना कोणाला, पण झालंय ते शक्य. असंच असतं, प्रत्येक गोष्ट ही कधीही अशक्य नसते, ती नेहमी शक्य करता येते. फक्त मनामध्ये ना थोडीशी जिद्द हवी, जिद्द असली ना की सगळं काही होतं आनंदी, असं आनंदीला तो म्हणून दाखवतो. त्याच वेळेला आनंदी म्हणते की सर तुमचं बरोबर आहे, पण माझ्या मनातली जिद्द आहे ना ती जिद्द आता मरून गेली आहे सर, त्याच्यामुळे मला आता पुढे काहीही करता येणार नाही आणि मला कशाच्याही जोरावर लढण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही, असं म्हणून आनंदी सरळ आता तिथून निघून गेलेली असते.
सुधा आता एकटीच रूममध्ये बसलेली असते. सार्थकचे साखरपुड्यामधले शब्द तिला आठवतात. तितक्यात वृंदा तिथे येते. वृंदा म्हणते की सुधा, काय झालंय, तू अशी एकटीच का बसलीयस? त्याच वेळेला आता सुधा म्हणायला लागते की काय करू मी, मला खरंच समजत नाहीये. हे सगळं अशा प्रकारे घडेल मला वाटलंही नव्हतं. सार्थकला समजावूनही तो समजला नाही. काय करू मला काहीही सुचत नाहीये. कितीही सार्थकला समजवायला गेलं तरीही तो समजून घेत नाहीये. असं झालंय ना, माझ्याच मुलाच्या शब्दाच्या झंझाळ्यात मी अडकली गेली आहे. किती काही झालं तरीही त्यातून सुटताच येत नाहीये. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की तुला काय वाटतंय सुधा, की हे सगळं इतकं सहजासहजी शक्य होईल? अगं तू इतक्यातच हार कशी मांडलीस? तेव्हा मग सुधा म्हणते की अगं मी हार नाही मांडली, पण मला कळत नाहीये मी काय करू, मी अडकली गेली. तेव्हा वृंदा म्हणते की हे बघ, त्या आनंदीच्या कचाट्यामधून सार्थकला सोडवणं काही सोपं नाही. अगं तो पूर्णपणे तिच्या आहारी गेलेला आहे. तिने त्याला पूर्ण आपल्या सापळ्यात रचून घेतलंय. म्हणूनच हे सगळं करताना आपल्याला खूप सह सोसावं लागणार आहे, असं सगळं ती म्हणत असते. त्याच वेळेला मग सुधा म्हणते की मी किती आनंदात होते, किती सुख वाटत होतं मला. एकदाची आनंदी या घरातून बाहेर जाईल, रेश्मा लक्ष्मीच्या पावलांनी माझ्या घरामध्ये येईल असं मला वाटलं होतं आणि आनंदीचं हे सावट घरावरचं कायमचं दूर जाईल असंच वाटत होतं. पण मात्र काही वेगळंच झालंय गं आज. वृंदा म्हणते की हो, तुला माहिती आहे खूप चुकीचं घडलं आहे हे सगळं. आणि अगं आपण आपल्या मुलांसाठी काही चुकीचं नाही करत आहोत, आपण त्यांच्या चांगल्यासाठीच करतो हे सगळं. त्यांना कळत नाही आहे, त्यांच्यासमोर खड्डा आहे, आनंदी म्हणजे खड्डा आहे आणि तो त्या खड्ड्यात जाऊन जेव्हा पडेल तेव्हा त्याला खूप पश्चाताप होईल, खूप दुःख वाटेल की आपण कोणाच्या मागे गेलो होतो, कोणती धोंड गळ्यात बांधून घेतली होती. पण तेव्हा जे कळेल ना तेव्हा खूप उशीर झालेला असेल. सुधा म्हणते की हो ना, तेव्हा त्याला मागेही वळून पाहता येणार नाही आणि मागे वळल्यावर खूप चुकीचं घडून गेलेलं असेल. मग तेव्हा वृंदा म्हणते की आपण तर आपलं काम केलं आहे ना, आपण सांगितलंय की बाबा समोर खड्डा आहे पण जाऊ नको, जाऊ देत, जो पडेल ना त्याचे हात त्याच्याच गळ्यात जातील, बाकी आता आपण काय बोलू शकतो, असं ती म्हणते. तिथे आता रेश्मा येते आणि म्हणते की पण माझं काय, माझी काय चूक होती, मी काय करू आता, मी जाऊन जीव देऊ का, असा सरळ प्रश्न ती त्या दोघींसमोर उपस्थित करते. आणि त्यावेळेला सुधा म्हणते की अगं प्लीज असं बोलू नकोस रेश्मा. वृंदाही तिला समजवते आणि म्हणते की अगं असं का बोलतेस तू, अशी हार का म्हणतेस तू. तेव्हा वृंदाला रेश्मा म्हणते की काय करू काय मी, प्रत्येक वेळेला माझ्यासोबत असं का होतं, मी किती आशेने यावेळेला लग्नासाठी तयार झाले होते, फक्त तुमच्या शब्दाखातर सुद्धा मग मी इथे आले आणि साखरपुड्यासाठी तयार झाले, का तर माझं सार्थकवर प्रेम होतं, पण परत सेकंड टाईम माझी एंगेजमेंट मोडली. या सगळ्याचा किती त्रास होतोय याचा विचार करताय का तुम्ही? प्रत्येकजण फक्त आपापला विचार करते, पण माझ्या मनाला काय वाटत असेल, माझ्या मनाला किती वेदना होत असतील याचा विचार तुम्ही करताय का कोणी? तेव्हा मग यावेळेला सुधा तिचा हात जोडते आणि म्हणते की मला माफ कर रेश्मा, हे सगळं माझ्यामुळे झालंय. मी माझ्या मुलाला चूक ओळखण्यात चूक केली ग, म्हणून हे सगळं झालंय. माफ कर मला प्लीज. तेव्हा रेश्मा म्हणते की सुधा मॉम प्लीज तुम्ही माझी माफी मागावी अशी अपेक्षा नाही आहे माझी. हे सगळं घडतंय ना ते त्या आनंदीमुळे घडतंय आणि या आनंदीमुळे माझी या घरात किंवा दुसरीकडे काय झिरो व्हॅल्यू झाली आहे, झिरो. रेश्माला आता कोणीही विचारत नाही. खूप वाईट वाटतं याचं मला. तेव्हा वृंदा म्हणते की नाही, असं बोलू नकोस रेश्मा, तू काय बोलतेस काय, तुझी तिच्याशी कधीच तुलना होऊ शकत नाही. रेश्मा म्हणते की तुलना होत नाही पण सार्थक शेवटी त्या आनंदीचकडे जातोय ना, आणि त्यावेळेला माझी किंमत शून्य होते. माझी अवस्था ना इकडची ना तिकडची अशी झाली आहे. कुठेही तोंड दाखवायच्या लायकीची राहिली नाही आहे मी. माझा दुसरा साखरपुडा मोडलाय, पण आता याचा मी दोष कोणालाही देणार नाही आणि मला जे काही करायचं ना ते मी एकटीने करेन. आता त्याचं मी कोणाला काही सांगणार नाही. मला जे करायचं आहे ते मी करणारच आहे आता. अशा प्रकारे कडक शब्दांमध्ये रेश्मा ही वृंदा आणि सुधाला एक प्रकारे धमकीच देते. सुधा म्हणते की अगं रेश्मा प्लीज असं नको बोलूस, असं नाही होणार काही, प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा रेश्मा म्हणते की नाही, आता त्रास नाही, आता मी त्रास देणार, असं म्हणून ती तिथून चिडून निघून जाते. सुधा म्हणते की अगं वृंदा काय बोलून काय गेली गं ही. तिला तिच्या शब्दांचा धक्का बसलेला असतो. रेश्मा खाली येऊन आजूबाजूला बघत असते. सार्थक तिथे येऊन तिला समजवण्याचा प्रयत्न करायला लागतो. म्हणतो की रेश्मा प्लीज माझं ऐकून घे. रेश्मा काही ऐकत नसते. ती बोलते की मला तुझ्याशी आता बोलायचं नाहीये आणि असं बोलून ती तिथून निघून जाते. वृंदा येते आणि त्याच वेळेला ती म्हणते की हे बघ, जे काही झालं ते योग्य झालं नाही. सार्थक हा रेश्माच्या बाबतीत खूप चुकलेला आहे आणि या सगळ्यामुळे रेश्माला खूप जास्त त्रास झाला आहे. त्या बिचारीच्या बाबतीत हे खूप चुकीचं घडलं आहे. मला माहिती आहे, बघितलंस ना ती कशा प्रकारे रडत होती, कशा प्रकारे आपल्याला ती बोलत होती, याच्यावरून स्पष्ट दिसत होतं गं की तिचा आत्मा खूप दुखावला गेलाय, तिला या सगळ्याचा खूप त्रास झालाय, म्हणूनच ती असं सगळं बोलून गेली. पण याचा शाप याचा तळतळाट आपल्या घराला लागल्याशिवाय राहणार नाही. तिचं मन आपण दुखावलंय आणि यावेळेला तिने काहीच केलं नव्हतं, आपणच तिला इथे बोलवलं होतं, तू तिला लग्नासाठी तयार केलं होतंस आणि म्हणूनच तिला या सगळ्याचा खूप त्रास झालाय आणि ती आता पुन्हा दुसऱ्यांदा साखरपुडा मोडल्याने तुटून गेली आहे. आणि एखादा माणूस रागामध्ये जर कुठली गोष्ट बदला घेण्याचा ठरवतो ना तर तो त्याला काही विसरत नाही, याचे पडसाद उमटल्याशिवाय नक्की राहणारच नाहीत, असं सगळं ती म्हणते. आणि तिच्या या बोलण्यामुळे सुधालाही भीती वाटलेली असते. वृंदा म्हणते की सार्थक चुकलाय हे आपल्याला दिसतंय आणि जे रेश्मा बोलून गेले तेही आपल्याला कळतंय. तेव्हा मग सुधा म्हणते की अगं आनंदीचं ठीक आहे, ती या घरावर वाईटावरच टपलेली आहे, पण रेश्मा, रेश्माचं काय, तिचं तर तसं नव्हतं ना.
तेव्हा मग आता वृंदा म्हणते की नाही, आता रेश्माही पेटून उठलेली आहे, तिचा बदला घेतल्याशिवाय तीही आता शांत बसणार नाही. पुढे काय घडणार ना हे खूप चुकीचं असणार आहे. आता आपल्या घरावर दुसरं कुठलं संकट येईल काहीही सांगता येणार नाही. रेश्मा आता अजिबात शांत बसणार नाही. सार्थक किंवा कोणाच्याही बाबतीत काहीही घडू शकतं. तिला ओळखते मी, किती जिद्दी आहे ती माहिती आहे ना तुला. ती काही रागाच्या भरात करू शकते असं वृंदा आता सुधाला घाबरवते. सुधालाही आता या सगळ्याचं खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. रेश्मा रस्त्यावरून चालत असताना तिला समोर नारळ पाणीवाला दिसतो. त्याच्या हातातला कोयता ती घेते. आनंदी चालत चाललेली असते, तिला अडवून म्हणते की तुझ्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, मी तुला सोडणार नाही, तुझा जीव घेतल्याशिवाय मी आता शांतच बसणार नाही असं म्हणून ती आनंदीला आता मारण्याचा प्रयत्न करू लागते. तेव्हा आनंदी म्हणते की हे काय करताय रेश्मा मॅडम तुम्ही, प्लीज मला सोडा. पण मात्र आता आनंदीवरती कोयत्याने वार करायला चाललेली असते. तितक्यातच तिला स्वप्नातून जागा व्हायला होतं आणि समोर तिला कळतं की ते एक तिला पडलेलं स्वप्न आहे. इथे आदर्श आता सार्थकला म्हणत असतो की मानलं पाहिजे तुला, खरंच तू जे काही केलंस ना आणि जे काही शब्दाच्या कात्रीमध्ये काकूला अडकवलंयस ना, तिला कोणत्याही प्रकारे उर्मटपणे न बोलता न दुखवता तू खरंच तुझा हेतू साध्य करून घेतलास. पण मला एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय, ते म्हणजे की आनंदीला या सगळ्याचा खूप त्रास झाला असणार. तेव्हा सार्थक म्हणतो की हो भाई, तिला या गोष्टीचा त्रास झालाच आहे, पण मी विचार करतोय की माझ्या बाजूने मी पूर्णपणे लढण्याचा प्रयत्न करतोय, पण आनंदी अजूनही लढत नाहीये. आनंदीचं माझ्याविषयीचं मत कधी बदलते, ती मला नवरा म्हणून कधी स्वीकार करते याचा विचार मी कायम करतोय. तेव्हा आदर्श म्हणतो की करेल करेल, आनंदीचं पण प्रेम नक्की तुझ्यासाठी जागृत होईल, तीही तुझ्या प्रेमाचा नक्कीच विचार करेल इतकं मला वाटतंय. तेव्हा सार्थक म्हणतो की माहीत नाही तो दिवस कधी येईल, या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहत आहे असंही सार्थक आता म्हणत असतो. आणि त्यानंतर मग आदर्श म्हणत असतो की मी कायम या बाबतीत तुझ्या बरोबर आहे, काळजी करू नकोस. पुढच्या भागामध्ये सावंत काकू आनंदीला म्हणतात की काय गं, तू अजून गेली नाहीस, तू इथेच आहेस. तर सार्थक सुधाला समजवत असतो की प्रत्येकाला आपली दाखवायची जागा वेळ तर मिळाली पाहिजे आणि आनंदीला प्रूव्ह करण्यासाठी एकदा तर संधी दे. कोणती व्यक्ती वाईट आहे की चांगली हे तिच्या सहवासातच समजतं, म्हणूनच प्लीज तू आनंदीला एक संधी दे असं सार्थक सुधाला म्हणतो.